Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांच्या प्रतिमेस जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार तसेच शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश सचिव विनोद भोसले, श्रीशैल रणधीरे, बी ब्लॉक अध्यक्ष बाबूराव म्हेत्रे, भटक्या विमुक्त अध्यक्ष युवराज जाधव, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, उद्योग व वाणिज्य सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, माजी नगरसेवक हारुण शेख, उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, अंबादास गुत्तीकोंडा, अनिल मस्के, गिरीधर थोरात, लखन गायकवाड, शिवशंकर अजनाळकर, कुणाल गायकवाड, हाजी मलंग नदाफ, नूर अहमद नालवार, रफिक चकोले, परशुराम सतारेवाले, मेघश्याम गौडा, सुभाष वाघमारे, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुनिस्सा बागवान, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, मुमताज तांबोळी, चंदा काळे, लता सोनकांबळे, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर, रुकैया बानू बिराजदार, अनिता भालेराव, मीना गायकवाड, लक्ष्मण बनसोडे, नागनाथ शावणे, अकबर शेख, अभिलाष अच्चुगटला, हाजी मेहमूद शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.